अजित दादा पवार हे आपल्या आमदारांना, आपल्या मंत्र्यांना विकासाचा निधी देत नाहीत असा कांगावा करत एकनाथ शिंदेंनी शिवसेनेमध्ये बंडखोरी केली आणि याच अजित पवारांच्या डोक्यावर खापर फोडत त्यांनी पक्षातून बाहेर पडण्याचा मार्ग अवलंबला आणि त्यामध्ये त्यांना पक्षाचं चिन्ह शिवसेना हा पक्ष सुद्धा त्यांनी मिळवला. परंतु आता तोच कांगावा आजही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना चालू असेल तर मग मात्र यामध्ये खरोखर काही तथ्य आहे का? अजित पवार हे एकनाथ शिंदेच्या सेनेची आर्थिक पिळवणूक करतायत का? विकासाचा निधी अडवून धरतायत का? का अजित पवार हे जबाबदार आहेत का देवेंद्र फडणवीसच अशा पद्धतीनं वागतायत शिंदे सेनेबरोबर? यामागे नेमकं गौड बंगाल काय आहे? खरोखर जर अजित पवार हे जर निधी अडवतात असं जर एकनाथ शिंदेचं म्हणणं असेल, त्यांच्या सेनेचं म्हणणं असेल, त्यांच्या आमदारांचं मंत्र्यांचं असं सांगणं असेल की अजित पवार हे निधी अडवतात, तर मग अजित पवारांच्या आर्थिक निर्णयावर देवेंद्र फडणवीसांची सुद्धा सही असते. म्हणून मग जर अजित पवार हे शिंदे सेनेची आर्थिक पिळवणूक करतात, विकास निधी रोखून ठेवतात, तर मग देवेंद्र फडणवीस त्यावर अगदी मुकाटपणे सही कशी करतात? मग अजित पवारांनी सुद्धा या संबंधी स्पष्टीकरण देताना सांगितलं की माझी एकट्याची तर काही सही नसते, यावर मुख्यमंत्र्याची सुद्धा सही असते. म्हणून अप्रत्यक्षपणे अजित पवारांनी सुद्धा अंगुली निर्देश हा मुख्यमंत्र्यांकडे केलेला आहे. परंतु एकनाथ शिंदे असतील किंवा त्यांचे मंत्री आमदार हे देवेंद्र फडणवीसांच्या ऐवजी अजित पवारांनाच लक्ष्य करताना दिसत आहेत. त्याचं कारण काय? कारण देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य करणं सोपं नाहीये. मग त्यापेक्षा सोप सॉफ्ट टार्गेट कोण तर अजितदादा पवार. म्हणून तर हा कांगावा चालू नाही ना. का एकनाथ शिंदेच्या सेनेची जी कोंडी केली आहे देवेंद्र फडणवीसनी, त्याला त्यांची होत असलेली घुसमट बोलताही येईना आणि सांगताही येईना अशी झालेली अवस्था. कारण एस टी महामंडळ, एस टीचा तो घोटाळा, एस टी खरेदीचा तेराशे दहा बसेस खरेदी केल्या, त्यामध्ये जवळजवळ दोन हजार आठशे कोटीचा अतिरिक्त शासनाला भुर्दंड पडणार होता किंवा तो घोटाळा म्हणून सांगितलं गेलं आणि त्याची चौकशी चालू आहे. म्हणजे ही चौकशी देवेंद्र फडणवीसांनी लावली आहे. ते खातं एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांकडे होतं. मग दुसरा घोटाळा ते ठाणे महानगरपालिकेमध्ये एक दोन हजार एकोणीस वीस पासून त्या ठाणे महानगरपालिकेचा लेखापरीक्षणच झालं नाही आणि आता केंद्रानं दिलेला निधी, राज्यानं दिलेला निधी, त्याच्यामध्ये तीनशे सदोतीस कोटींचा हिशोबच जुळत नाहीये.
मग आता त्याचीही चौकशी चालू आहे. मग मुंबई महानगरपालिकेचा स्वच्छतेचा जो टेंडर काढलं होतं तेही देवेंद्र फडणवीसांनी रद्द केलं. आणि पुन्हा जालन्यातला सिडकोचा प्रकल्प, तो सुद्धा प्रकल्प असा होता की जो दोन हजार अठरा ते वीस मध्ये देवेंद्र फडणवीसांनीच त्यांच्या कार्यकाळामध्ये त्या दरम्यान त्यांनी तो अव्यवहार्य ठरवला होता. कारण पाण्याची टंचाई, समृद्धी मार्ग महामार्गालगत तत्सम प्रकल्प असलेले प्रकल्प आणि स्थानिक लोकांची विकत घेण्याची क्षमता यावर तो प्रकल्प व्यवहार्य नाही असा संस्थेचा अहवाल होता. यावर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना तो प्रकल्प खरपुडी जालन्याचा जो सिडकोचा प्रकल्प आहे तो व्यवहार्य ठरवला गेला आणि त्यामध्येही नऊशे कोटीचा घोटाळा झाला म्हणून सांगण्यात आलंय. मग आता त्याचीही चौकशी चालू आहे. आणि मग आता पुन्हा आणखीन नव्यानं कालचा जो प्रकल्प होता तो ठाणे घोडबंदर ते भाईंदर हा बोगदा आणि उन्नत मार्गाचा चौदा हजार कोटींची निविदा काढली आणि ती तीन हजार कोटींनी अतिरिक्त फुगवल्या गेलेली होती आणि सर्वोच्च न्यायालयानं त्यावर शिक्कामोर्तब केलं. मग हे तीन हजार कोटीचा हा जो घोटाळा म्हणून पुढे चौकशी लागू शकते का? लागूच शकणार नाही असं नाही, कारण हे देवेंद्र फडणवीस आहेत, ते उद्या ह्याची पण चौकशी लावू शकतात. मग उद्या भविष्यातले अजित पवार आपण होऊ पाहतोय का? असं आपल्याला केलं जाईल का? एकतर तुरुंगात जायचं किंवा एकतर सत्तेत राहायचं, या दोनच गोष्टी. एकतर भाजपाचा अंकित म्हणून आश्रित म्हणून राहायचं किंवा एकतर मग बाहेर पडावं, तर मग ईडी सीबीआय मागे लागू शकते. म्हणजे जर शंभर कोटीचा आरोप करून एक कोटीचा जो भ्रष्टाचार म्हणून अनिल देशमुखांना तुरुंगात जावं लागलं होतं, इथं तर आता हजारो कोटींचे घोटाळ्याची चौकशा चालू आहेत. मग यावर खरोखर या एकनाथ शिंदेंची खरोखर घुसमट होते सत्तेमध्ये आणि त्यांना असं वाटतंय की आपला सुद्धा भविष्यामध्ये आपल्याला परतीचे दोर कापले गेले आहेत आणि आता आपल्याला ही घुसमट सहन करावी लागणारच आहे. परंतु त्यातल्या त्यात या देवेंद्र फडणवीसांवर आरोप करता येत नाही, टीका करता येत नाही, म्हणून सॉफ्ट टार्गेट अजितदादा पवार आहेत. म्हणून सर्वांनी मिळून आपण अजितदादा पवारांनाच लक्ष करूया आणि त्यातून ते आमचा विकासाचा निधी अडवतात असं म्हणूया. हे तर धोरण शिंदे सेनेचं नाही ना. अजितदादा पवारांनी स्पष्टीकरण दिलंय. आता पुरवण्या मागण्या येणार आहेत आणि त्या देवेंद्र फडणवीस यांच्या मान्यतेनुसारच होणार आहेत असंही अजित पवारांनी सांगितलं. याचा अर्थ या एकनाथ शिंदेच्या सेनेची कोंडी हे देवेंद्र फडणवीस करता आहेत का? आणि हे एकनाथ शिंदे जसे सिंचन घोटाळ्यावरनं अजित पवार हे देवेंद्र फडणवीसांचे अंकित झाले, तसे एकनाथ शिंदे भविष्यातली ॲसेट, एक देवेंद्र फडणवीसांची संपत्ती म्हणून भविष्यामध्ये एकनाथ शिंदेंचा वापर भाजपा करू शकतं काय? देवेंद्र फडणवीसांची ही भविष्यातील कूटनीती आहे काय? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.